नमस्कार मित्रांनो आपला मित्र आज आपल्या सर्वांसाठी घेऊन शेती माध्यमातून एक नवीन व्हिडिओ पाहणार सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे करतो आता खूप खूप स्वागत शेतकरी मित्रांनो आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मुलाचा सवाल की एकतीस मे पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजार साडे साडेचार हजार सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की एकतीस मे पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा साडे चार हजार पाच जर या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर वाचू पुस्तक तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून एकदा शेवटपर्यंत पाहायलाच हवा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आवडला तर लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो आता या ठिकाणी शेतकरी मित्रांनो आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की एकतीस मे पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभवना साडेचार हजार पाच जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्ताकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर वाचूक उत्तर तर सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कशी आहे सोयाबीनची दर पातळी सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कशी आहे सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती आणि सर्वांचा एकतीस मे पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम मग खरंच किंवा परिणामामुळे एकतीस मे पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये काय सोयाबीनचा दर हा होऊ शकतो या ठिकाणी हजार चला तर मग आपल्या मनातील सर्वात प्रश्नाचं आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर अचोक उत्तर जर सध्या आंतरराष्ट्रीय सोयाबीन दरपातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दरपातळी ही आपल्याला दहा ते साडे दहा डॉलर प्रतिभूषच्या दरम्यान दिसत आहे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये इथून पुढे एकतीस मे पर्यंत सोयाबीनच्या बाजारभावामध्ये खूप मोठी तेजी अथवा खूप मोठी मंदी येणार नाही आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा एकतीस मेपर्यंत आपल्याला सामान्यतः दहा ते साडे दहा डॉलर प्रतिवृशेलच्या दरम्यानच दिसणार आहे याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारातून देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढण्यासाठी कसल्याही प्रकारचे अनुकूल घडामोड होताना दिसणार नाही म्हणजे जर सोयाबीनचा बाजारभाव साडेचार हजारापर्यंत जायची शक्यता असेल तर ती देशांतर्गत बाजारामध्ये घडणाऱ्या घडामोडीवरती अवलंबून आहे मग देशांतर्गत बाजारामध्ये अशी कोणती ती घडामोड आहे का की ज्याच्यामुळे सोयाबीनच्या दरात तेजी येऊन एकतीस मेपर्यंत सोयाबीनचा दर या ठिकाणी होऊ शकतो साडेचार पार चला या ठिकाणी समजून घेऊया सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही चार हजार ते चार हजार दोनशे रुपये क्विंटलच्या दरम्यान आहे मागच्या पंधरा दिवसांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपण बघू शकतात की नाफिडनं सोयाबीनची विक्री केली आहे याच्यामुळे सोयाबीनचा जो बाजार होकेचाळीसशे ते चौवेचाळीस दरम्यान पोहोचला होता तो पुन्हा एकदा घसरला आहे परंतु पंधरा नंतर आपण जर बघितलं तर नाफेडची सोयाबीन विक्री ही कमी होत जाणार आहे एकतीस मेपर्यंत ही विक्री जवळपास संपल्या जमा होणार आहे अशा परिस्थितीमध्ये आपल्याला एक एकतीस मे पर्यंत सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये पुन्हा एकदा गॅप निर्माण होताना दिसू शकतो ज्यामुळे इथून एकतीस मे पर्यंत सोयाबीनच्या दरात शंभर टक्के तेजी दिसणार या तेजीमध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही आपल्याला शंभर टक्के एक्केचाळीस ते चौवेचाळीस दिस दरम्यान दिसू शकते परंतु सोयाबीनचा बाजारभाव या तेजीमध्ये सुद्धा साडेचार हजार क्रॉस होईल एकतीस मे पर्यंत याची शक्यता दिसत नाही अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनची विक्री करण्याचा विचार करणाऱ्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी माझा एकच सल्ला आहे की जर सोयाबीनची भाव पातळी त्रेचाळीस चौवेचाळीस दरम्यान पोहोचली तर सोयाबीनची विक्री करा ज्यामुळे आपला फायदा होईल फक्त एवढंच ओरिजिनल पावती घेऊन ठेवा ज्यामुळे भावांतर योजनेचा लाभ आपणास मिळू शकतो भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहतो शेती मित्र व्हिडिओ आपणास आवडला लाईक करा इतर कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा यामुळे येणारा प्रति व्हिडिओ हा आपण मिळत राहतो या ठिकाणी सतत शेतकरी मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओस आपला मित्र उदया आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र नियमित मिळत राहील तोपर्यंत सर्व शेतकरी मित्राचे व कास्कार मान आजच्या व्हिडिओत मानतो आता खूप खूप आभार